शिक्षणाचाच विषय आहे, पण थोडा वेगळा विषय आहे. खरं तर आपण पाहत आहोत की फडणवीस साहेबांचं सरकार शंभर दिवस जेव्हा उलटून गेलं तेव्हा खूप पब्लिसिटी झाली, प्रचार झाला की शंभर दिवसात आम्ही असं केलं, तसं केलं, ही पॉलिसी केली, ती पॉलिसी केली. पण एकंदर आपण प्रत्येक खातं जर पाहिलं तर कुठे ना कुठेतरी गडबड, गफलत आणि एकंदर गोंधळ आपल्याला प्रत्येक खातं दिसत आहे. सगळ्यात मोठं खातं जर आपण पाहिलं आणि महत्त्वाचं माझ्या दृष्टिकोनातून तर शिक्षण आहे, कारण पुढची पिढी ही शिक्षणावर घडत असते. एकंदर आपण पाहिलं तर शालेय शिक्षण मंत्री आधीचे पण जे होते त्यांनी गणवेशात जो घोळ घातलेला तो आहेच, अजूनही तो सुटला नाही, अजूनही उत्तरं आली नाही आहेत. पण आत्ताचे जे सध्याचे जे शालेय शिक्षण मंत्री आहेत त्यांनी विषयांबद्दल तर घोळ घातलाच आहे, काय अनिवार्य आहे, काय नाही आहे, काय मौखिक शिकवणार, काय पुस्तकी शिकवणार, हे सगळं आहे. पण ज्या परीक्षेसाठी, दहावीच्या परीक्षेसाठी मुलं मुली दिवस रात्र मेहनत करतात, अभ्यास करतात, टेन्शन घेतात, आई वडिलांना देखील टेन्शन असतं आणि साधारणपणे आयुष्यातला पहिला मोठा टप्पा किंवा एक पायरी ही दहावीची एक्झाम असते. दहावीचे निकाल येऊन एक महिना उलटून गेलाय. तेरा मे ह्या दिवशी दहावीचे निकाल आले. दहावीचे निकाल आल्यानंतर जी काही सिस्टीम विन्सिस वगैरे नावाची काहीतरी कंपनी आहे, त्याला काय आधी साधारणपणे एक्सपिरियन्स आहे वगैरे कोणालाच काही माहिती नाही. पण जी ऑनलाईन ॲप्लिकेशनची सिस्टीम वर्षानुवर्ष मुंबईत होती, पुण्यात होती, मला वाटतं ठाण्यात होती, नागपूर, नाशिक ह्या काही ठराविक शहरांमध्ये होती. अचानक ह्या वर्षी ठरवलं गेलं की आता सगळ्या एक्झाम्सचे हे जे काही ॲडमिशन आहेत दहावीच्या नंतरच्या एफ आय जे सीचे जे, मग तुम्ही प्रत्येक कोर्स घ्या, मेडिकल घ्या, इंजिनिअरिंग घ्या, सगळं काही घ्या, हे त्या विन्सिसकडेच दिलं गेलं. आणि मग एकवीस मेला जेव्हा पोर्टल सुरू झालं तेव्हा पहिल्याच दिवशी क्रॅश झालं. ऑनलाईन जे काही तुम्हाला फॉर्म भरायचे होते ते क्रॅश होत होते, त्याच्यात गडबड होती. ओ टी पी येणार नाही येणार, एस एम एस येणार नाही येणार, हा सगळा गोंधळ झाल्यानंतर दहा जूनला पहिली यादी येणार होती. पहिली यादी आली का? तर नाही आली. अजूनही विद्यार्थी, पंचवीस लाख विद्यार्थी महाराष्ट्रातले हैराण आहेत, स्ट्रेसमध्ये आहेत, टेन्शनमध्ये आहेत की ॲडमिशन मिळणार की नाही मिळणार. मग सांगितलं सव्वीस जूनला लागणार. सव्वीस जूनला आली का यादी? तर नाही आली. आता सव्वीस जून जाऊन दोन दिवस झालेले आहेत, आज तारीख अठ्ठावीस. सांगतात आज येईल, कदाचित तीस तारखेला येईल, आज कदाचित लागूही शकते यादी, किंवा तीस तारखेला लागू शकते किंवा पुढेही जाऊ शकतं. पण प्रश्न हाच आहे की फडणवीस साहेबांनी असे अकार्यक्षम मंत्री आजूबाजूला गोळा केलेले आहेत की जेव्हा त्यांचा पहिल्या वर्षाचा रिपोर्ट कार्ड येईल तेव्हा दहावीचे हे विद्यार्थी तर पास झाले, पण ह्या भाजप सरकारचं रिपोर्ट कार्ड जे येईल ते प्रत्येक खात्यात फेल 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 येईल.
कारण नुसतं गोंधळ उडवायचा, विषयांवरनं अजून काहीतरी विषय दुसरीकडे न्यायचा, भाषेवरनं आपण तुम्ही वाद पेटवून ठेवलेला आहे, तुम्ही पहिलीतल्या विद्यार्थ्यांवर तीन भाषा लादणार आहात, हे सगळं गोंधळ ते एका बाजूला, पण जे शालेय शिक्षण मंत्री आहेत ज्यांनी हा सगळा गोंधळ घातलेला आहे त्यांना मुख्यमंत्री महोदय जाब विचारणार आहेत की नाही? कारण त्यांनी शिक्षणात घोळ घातलेलाच आहे आणि आता पुढे ॲडमिशन मिळणार की नाही ह्याच्यावर मुलांचं टेन्शन आणि आई वडिलांचं टेन्शन, पालकांचं टेन्शन हे वाढत चाललेलं आहे. नुसतं आई वडिलांचं नाही, विद्यार्थ्यांचंच नाही, तर कॉलेज देखील कधी सुरू होणार? कारण आत्ता जर पहिली यादी लागणार असेल, कट ऑफ कळणार असेल तर मग पुढचं काय? आणि एक मिनिटासाठी घाणेरडं राजकारण बाजूला ठेवावं, कारण आता हे जे दिसतंय ना मला, तेरा मेला निकाल लागले, आज अठ्ठावीस तारीख आहे, तुम्ही ॲडमिशन देताय की मंत्रिपद देताय? स्वतःचं सरकार बनवायला तुम्हाला दीड महिना लागला होता, मंत्रिपद द्यायला दोन महिने लागले, तसं ॲडमिशन द्यायला तर किती वेळ लागणार आहे? हा घोळ कधी ना कधीतरी सुटणार आहे की नाही? आणि नुसतं एवढंच नाहीये, तुम्ही बघा दरवर्षी एम पी एस सीमध्ये गडबड होतेच होते. जे सरकारी कोर्सेस आहेत किंवा जिथे जिथे सरकारचा हस्तक्षेप आहे त्यांनी कोणाला तरी हे सिस्टम देऊन ठेवली असते, जसं आधी एम पोर्टलला देऊन ठेवलं होतं ते बाकीच्या परीक्षांसाठी. पण ही कंपनी मंत्री महोदयांनी का म्हणून ह्याला निवडलं? अचानकपणे कुठचाही प्रकार म्हणजे हा असा पूर्ण सिस्टमवर लादणं, कुठेही ड्राय रन न करता, कुठेही ह्याचा प्रयोग कसा चालेल हा हे न पाहता जर तुम्ही असं सगळं लादणार असाल तर महाराष्ट्राचं भवितव्य तुम्ही मारून टाकता आणि हे पाप शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे करत आहेत. आज जर यादी लागली नाही तर राज्यभरात युवासेना आंदोलन करणार आणि शालेय शिक्षण मंत्री गद्दार दादा भुसेंचा राजीनामाही मागणार. त्यांना काय क्षमता त्यांच्यात पाहिली आणि शालेय शिक्षण सारखं खातं मोठं दिलेलं आहे की हा कोलेशन धर्म हे पाळत आहेत, पण कोलेशन धर्मामध्ये देखील क्षमता तुम्ही पाहता की नाही पाहत, हा माझा सवाल मुख्यमंत्री महोदयांना. आणि म्हणून मी विनंती करीन त्यांना आत्ता तरी, आग्रहाची विनंती आहे आमचं आंदोलन सुरू होण्याच्या आधी, की हे खातं दादा भुसेंकडून काढून घ्यावं. त्यांना मंत्री म्हणून कोलिशनचं तुमची काही अडचण असेल तर तुम्ही नुसतं मंत्रिपद ठेवा त्यांच्याकडे, पण खातं ठेवू नका, कारण ते कृषी खात्याचे असताना देखील आम्हाला विनंती केली होती की मला खातं आवडत नाही, मला बदलून द्या. मग मागच्या वर्षी आपल्याला आठवतं M S R D C वगैरे त्यांच्याकडे होतं, समृद्धीचं आता काय हाल झाले तर आपण पाहत आहे, आणि आता शिक्षण खातं दिलंय. तसेच खड्डे विद्यार्थ्यांच्या आयुष्यात पडत गेले तर ह्याला जबाबदार भाजपा आणि शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे असतील
गेल्या काही काळापासून शिक्षण खात्यातला जो घोळ आहे तो संपत नाही, त्याची मालिका सुरू आहे ते अगदी हिंदी भाषेच्या सक्तीपर्यंत, तुम्ही आता जो मुद्दा मांडताय तिथपर्यंत.
नक्कीच. पण हा घोळ ह्याच्यासाठी जबाबदार कोण आहे? मंत्रीच आहेत ना जबाबदार. ती कंपनी निवडली कोणी, लादली कशाला, जे काही त्यांना अनुभवच नसताना पंचवीस लाख विद्यार्थ्यांचं भवितव्य तुम्ही एका कंपनीच्या हातात देता.
मग या कंपनीवर कारवाई तुम्ही करणार आहात का? मंत्र्यांवर कारवाई करणार आहात का? तिकडचे जे खात्याचे सेक्रेटरी आहेत ते तरी तुम्ही बदलणार आहात का? काहीतरी मुख्यमंत्री ह्याच्यात पावलं उचलणार आहेत की पंचवीस लाख विद्यार्थ्यांची हाल झालेले आहेत ते त्यांना आवडत आहेत, हे असेच पाहत बसणार आहेत? कारण महाराष्ट्रात मग तुम्ही पहा, आज सुखी कोण आहे? बळीराजा सुखी आहे का? तर नाही. आत्महत्या वाढत चालल्या शेतकऱ्यांच्या. महिलांचं आपण पाहतोय लाडकी बहीणवरनं गोंधळ जो आहे तो चालूच आहे. महिला सुरक्षित आहेत का? नाही. शहरं आपण पाहतो ढासळत चाललेली आहेत, कुठे फुटपाथ नाहीये, कुठे पाण्याचे हाल आहेत. मग विद्यार्थ्यांच्या पण जर तुम्ही मागे लागणार असाल तर महाराष्ट्रात नेमकं तुम्ही ठेवायचं ठरवलंय काही की सगळंच काही पळून नेण्याचं ठरवलंय?
ज्या कंपनीला
ऑगस्ट किंवा सप्टेंबरमध्ये मोठ्या प्रमाणात सार्वजनिक सुट्ट्या येत आहेत, त्यामुळे जरी आता प्रवेश झाला तरी मुलांना शिकण्याचा जो कालावधी आहे तो फार कमी मिळतो, म्हणजे वर्गात बसून शिकण्याचा कालावधी फार कमी मिळतो आणि सप्टेंबर नंतर ऑक्टोबरमध्ये थेट त्यांना पुढे अभ्यासक्रमाचा हे मिळेल अवधी आणि अशातच पुन्हा दिवाळी आणि परत परीक्षा येतात. कशा पद्धतीने हे सगळं मुलांवर ओझं होणार?
नाही, मग एकदा यांनी ठरवून द्यावं की आम्ही आता दिवाळीनंतरच सगळे कॉलेजेस सुरू करू. कारण हे असं जर चालणार असेल तर कसं चालेल हो? म्हणजे तुम्ही पाहताय विद्यार्थ्यांनी अभ्यास करायचा, काही काही विद्यार्थी तर एवढे टेन्शन घेतात की झोपत नाहीत रात्री आणि अभ्यास करतात. आता सगळ्यांचे गुणगौरव सोहळे पण पार पडलेत, सगळ्या राजकीय पक्षांनी केलेले आहेत, कोणाला पंच्याण्णव टक्के, कोणाला अठ्ठ्याण्णव टक्के. हे सगळं झाल्यानंतर ॲडमिशनच मिळणार नसेल तर मग काय या मेहनतीचा उपयोग आहे? आणि ती ॲडमिशन देखील आता अजून यादी लागायची, त्याच्यात पण शंभर टक्के तुम्ही आज लिहून घ्या, घोळ होणार.
आज पाच वाजताची वेळ दिली होती, आज पाच वाजताची वेळ दिली होती
विन्सिस नावाची जी कंपनी आहे त्या कंपनी
बघा लागलेत का?
ते जून पासून.
वाजले पाच.
ते सगळे.
विन्सिस नावाची जी कंपनी आहे त्या कंपनीलाच हे काम देण्यामागचं नेमकं कारण तुम्हाला काय वाटतं?
आता हेच कारण मला कळत नाहीये, म्हणजे ह्याच्यात काही वेगळा हेतू आहे, काही लागेबांधे आहे त्याच्यात, की खरोखर ही कंपनी जागतिक स्तरावर असं करत आलेली आहे?
लागेबांधे आहेत.
म्हणजे युएसए मध्ये वगैरे पण हे करते, हार्वर्ड वगैरे येलसाठी, आणि मग आपण आता मुंबईत खेचलंय ना.
तुम्हाला कुठे भ्रष्टाचाराचा गंध येतोय का या?
बघा, मी भ्रष्टाचार